माननीय मोदीजींनी आव्हान दिलं आहे की आम्ही याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण देश, खरं तर संपूर्ण देशवासीय हे संपूर्ण आपल्या पंतप्रधान असतील, आपल्या देशाचे सर्व जवान असतील, सर्वांच्या बरोबर आपला देश उभा आहे. कारण का आतापर्यंत कधी जे निष्पाप लोक होते त्यांच्यावर कोणी हल्ला केला नव्हता, पण संपूर्ण जगभरातून पाकिस्तानचा निषेध या ठिकाणी होत आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय आपला देशही शांत बसणार नाही. सर्व लहान असतील, मोठे असतील, सर्वांची एकच मागणी आहे की हा जो आपला निष्पाप हिंदू बांधवांचा बळी गेलेला आहे त्यांचा बदला घेतल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही, अशी सर्व सर्व तमाम जनतेची एकच भावना आहे. कारण का आपण पाहिलं अमानुषपणे प्रत्येकाला त्यांनी धर्म विचारून मारलं, म्हणजे तुम्ही हिंदू आहेत का तरच मारलंय म्हणजे, आणि सर्वांना निष्पापपणे त्यांनी काही करू शकले नाही. म्हणजे एवढं अत्याचार त्यांनी आपल्या संपूर्ण बांधवांवरती केलेला आहे. मी या सर्व या ठिकाणी जे आपले बांधव यांचा बळी गेलेला आहे त्यांना या ठिकाणी आपल्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने, सर्व पुनावळे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांना आवाहन करतो की या निमित्ताने खरं तर संपूर्ण देशभरातून आपण एकत्र आलं पाहिजे. कारण का आपण पाहतो की आपण जाती जातीमध्ये आपण विभागले गेलेलो आहे, आपल्याला लोक जाती जातीमध्ये भांडण लावायला लागले, परंतु त्यांनी तिथं जात नाही विचारली, भाषा नाही विचारली, त्यांनी फक्त धर्म विचारला. त्याच्यामुळं सर्व बांधवांना मी आवाहन करतो की आपण हिंदू म्हणून सर्वांनी एकत्र यायचे आणि हा जो प्रसंग आपल्या देशावरती आला त्याचा मुकाबला आपण सर्वांनी करायचा आहे आणि आपण आपल्या देशाबरोबर आपण सर्वांनी उभं राहायचं असं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो.